नमस्कार मंडळी, मी श्रीकृष्ण दत्तात्रय कुलकर्णी, अहिल्यानगर. जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा. जागतिक महिला दिनानिमित्त माझी भाची कवयित्री श्रुतिका सुनील होशिंग हिने लिहिलेली एक कविता vivek sahitya manch यांच्याद्वारे आपल्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करतो. ही कविता आहे त्या प्रत्येक स्त्रीची जी माता, भगिनी, पत्नी, कन्या, सखी अशी विविध नात्याने पुरुषाशी गुंफली गेली आहे. पुरुषाच्या कर्तृत्वाची प्रेरणा असलेल्या अशा सर्व नात्यांच्या स्त्रियांसाठी कृतज्ञता व्यक्त करणारी आणि स्वतःतील स्वत्व शोधणारी आहे ही कविता. कवितेचं शीर्षक आहे माझ्यातली मी. माझ्यातली मी मलाच खूप काही सांगतीये. माझ्यातली मी मलाच खूप काही सांगतीये. विविध अनुभव आणि माणसांचे स्वभाव पाहतीये मी. घरातील आणि समाजातील वेगवेगळे वातावरण खूप काही शिकवतात मला. माझ्यातला बदल मलाच पाहायला लावतात. प्रत्येकाशी वेगवेगळे प्रकारे नातं जोडताना मलाच पाहते मी. प्रत्येकाशी वेगवेगळ्या प्रकारे नातं जोडताना मलाच पाहते मी. सगळ्यांशी जमवून घ्यायचा प्रयत्न करते मी. मला पण कधी कधी समजून घेण्याची अपेक्षा करते मी. मुलांकडूनही खूप काही शिकते मी. भविष्यातील माझेच प्रतिबिंब त्यांच्यात पाहते मी. घर, नोकरी ही तारेवरची कसरत करतीये मी. यामधूनच आनंदाचा शोध घेतीये मी. सकारात्मकतेची ऊर्जा खूप काही देते मला, म्हणून माझ्याकडील ज्ञान इतरांना देऊ शकते मी. अशी मी मलाच पाहते, नितळ पाण्याशी नातं जोडते मी. माझीच वेगवेगळी रूपे पाहते मी. प्रत्येकाशी नवीन धागा जोडण्याचा प्रयत्न करते मी. या शिक्षणाने खूप काही दिलंय मला. कविता लिहिण्यासाठी प्रवृत्त केलंय मला. लिखाणातल्या अक्षरांनी, शब्दांनी खूप काही शिकवलंय मला. माझ्यातल्या विविध कौशल्याची ओळख करून दिलीय मला. इतरांच्या अपेक्षांचे ओझे माझ्यावरती ठेवते मी. या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करते मी. वेळ आणि काम यांचं गणित जमवतीये मी. माझाच आदर्श डोळ्यासमोर ठेवतीये मी. दररोज आरशात पाहताना माझी, मला, मी स्वतःच्याच नजरेत स्वतःच मोठी होतीये मी.
माझ्यातली मी मलाच सांगतीय मी, माझ्यातली मी मलाच सांगतीय मी. धन्यवाद.